Shelke family ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण दादरचा प्रवास करत आहोत. दादरच्या काही गोष्टी तुम्हाला मी व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. कंटिन्यू बघत राहा. सुरुवात करूया आपल्या दादरचा प्रवास. तर स्टेशन परिसरातील धावपळ आणि प्रवास. सकाळी सकाळी अशी धावपळ असते मुंबईमध्ये. तीच गर्दी असते ती आपल्या ट्रेनच्या प्रवासाची. दादर वेस्टचा आपण हा ब्रिज उतरतोय. फुल मार्केट असतो इथे जवळच. हा दादरचा फुल मार्केट आहे. खूप सकाळ सकाळी गर्दी असते, कंटिन्यू गर्दी असते फुल मार्केटमध्ये. दादर स्टेशन वेस्ट निघाला तुम्हाला इथून एकशे अठरा नंबर बस मिळते सिद्धिविनायकसाठी. ती वरली कोळीवाड्यापर्यंत असते आणि शेअरिंग टॅक्सी पण असतात सिद्धिविनायकसाठी. एकशे अठरा नंबर वरली कोळीवाडा. हे गावठी भाजी वगैरे असते, केळी असतात. आपल्या वसई विरारवरून आलेले शेतकरी बांधव असतात, ते आपल्या सकाळी सकाळी फुटपाथवरती भाजी विकायला बसले असतात. ही प्रभादेवी वगैरे या परिसरात जायला गर्दी, शेअरिंग टॅक्सीसाठी गर्दी, खूप मोठी लाईन आहे. बसचा प्रवास लोक शक्यतो टाळतात. समोर दिसतोय तो बंद केलेला कबूतरखाना आपला दादर मधला. इथे बंदी घातले कबुतरांना खाणं टाकण्यासाठी, त्यासाठी हा पॅक केलाय. आहे तो दादर जैन मंदिर कबूतरखाना परिसर. आपण आता प्रभादेवीकडे चाललोय. सकाळी सकाळी मुंबईमध्ये म्हणजे वर्दळीचा भाग असतो, सगळ्यांची धावपळ असते. दादर कबूतरखाना येथील श्रीराम मंदिर खूप सुंदर मंदिर आहे, जुनं मंदिर आहे. आणि हा टोटली भांडी मार्केट आहे. स्टीलची, पितळेची, प्रत्येक गोष्टीची, म्हणजे तुम्हाला जी भांडी लागतात हॉटेलसाठी वगैरे ती तुम्हाला इथे किलोवरती मिळतात. हा पूर्ण मार्केटच आहे तो दोन्ही साईडला. हा दादर मधला भवानी शंकर रोड, ज्याला आपण भांडी मार्केट बोलू शकतो दादर मधला. इथे किलोवरती वगैरे अशी भांडी मिळतात हॉटेलची वगैरे. मी एकदा पण पहिला पण सांगितलं तुम्हाला.
काय थोडीशी ट्रॅफिक आहे आणि ह्या भवानी शंकर रोड ट्रॅफिक असेच असते. आज काय आपण असं काय स्पेशल व्हिडिओ बनवत नाही. रँडमली एक मनात इच्छा आली, खूप दिवस व्हिडिओ नाही झाले, तर म्हणलं बघूया एखादा व्हिडिओ बनवूया दादरमधलाच. आज दादरचा एक काम आहे, तो करता करता म्हणलं तुमच्याशी एक बोला बोलायची पण इच्छा झाली आणि भरपूर दिवस आपले व्हिडिओ नाही आले. आता व्हिडिओ कंटिन्यू येतील, आपला प्रयत्न चालू आहे. काही कामं येतात त्या निमित्ताने थोडंसं वेळ होतं. ही शारदा आश्रम विद्यालय दादरमध्ये प्रसिद्ध शाळा आहे. आता पुढे जाऊन हा भवानी शंकर रोड एंड होईल. आता थोडंच तो अंतर दिसतो समोर, तो भवानी शंकरचा लास्ट टोक आहे. आजकाल सकाळी सकाळी वातावरण छान आहे म्हणून म्हणलं एक व्हिडिओ बनवा. सुंदर लोकेशन, दादरमधलं लोकेशन म्हणजे सुंदरच असतं. हा भवानी शंकर रोडचा लाचा टोक, थोडा छानपैकी स्टॅच्यू बनवला आहे. गोपीनाथ चव्हाण चौक. अगदी इथून पाच मिनिटावरती ह्या रोडने पुढे गेलात तुम्ही सिद्धिविनायक मंदिर लागेल. सिद्धिविनायक मंदिरात जायला हा रस्ता आहे. खूप छान छान बिल्डिंग उभी राहिल्यात दादरमध्ये आपल्या. हे आपला मित्र आहेत कोमल पॅकेजिंग रमेश भाय, त्यांची भेट घेऊया. हे बघा, हे रमेश भाय आपले मित्र आहेत. दादर प्रभादेवीमधले होलसेल पॅकेजिंग मटेरियलचे दुकान. काय रमेश भाय, दादर प्रभादेवीमधील होलसेल पॅकेजिंग मटेरियलचं दुकान आहे यांचं. आपले मित्र आहेत रमेश भाई म्हणून, खूप मोठं सुंदर दुकान आहे यांचं. प्लास्टिक पॅकेजिंग एक ठाण्याला पण ब्रँच आहे यांची. सिग्नल एक सायनी रोड म्हणून, इकडनं तुम्ही गेलात तर वरली कोलीवाड्याकडे जाऊ. आणि आता हा समोरचा मार्ग दिसतोय, तिकडनं आपण प्रभादेवी स्टेशनकडे जाऊ शकतो. हा प्रभादेवी स्टेशनचा जायला रस्ता सिग्नल आहे समोर. आता तो प्रभादेवीचा एक ब्रिज तुटलोय, त्याचं काम चालू आहे, नवीन आणि बांधतात. इथे आहे शिव थाळी भोजनालय.
असा आपला फिरता प्रवास करत आपण पोचतोय परेल एस टी डेपो. हा परेल एस टी डेपो आहे, जुना आहे. इथून पुण्याला वगैरे जायला बस इथून सुटतात, ए सी बस वगैरे आहेत. या समोरच्या भागाने सरळ पुढे गेलो ना आपण, हा लागेल लोअर परेल स्टेशन आणि परेल स्टेशन पण. छानपैकी स्वामी समर्थांचा मठ आहे इथे. खूप छान असतं इथं, शांत वातावरण असतं, गर्दी असते. हे स्वामींचा मठ आहे दादर प्रभादेवी येथील. आहे गर्दी छानपैकी असते. महाराजांचं दर्शन आपण घेऊ शकता. सर्वांनी कमेंट करा, श्री स्वामी समर्थ लिहा, खूप समाधान वाटेल मलाही सुद्धा. ते आपण लांबून बिल्डिंग पाहिला त्याच्या जवळच अगदी आहे. हा एक समोरचा टॉवर आहे, वेगळा डिझाईन आहे एकदम. आता आपला प्रवास येऊन पोहोचतोय N M Joshi road, Lower Parel. हे आहे लोअर परेलमधलं परेलमधलं जी वार्ड ऑफिस महानगरपालिकेचा, बी एम सी ऑफिस, मुंबई ही महानगरपालिका. पांडुरंग उत्तर मार्ग बोलतो त्याला. इथून वरली नाक्याला जाऊ शकतो आपण. समोर छान बिल्डिंग आहे बघा. हे वरली नाकाचा प्रवास आहे. इकडनं वरली नाक्याला आपण चालत जाऊ शकतो. वीस मिनिटं लागतील, पंधरा ते वीस मिनिटं वरली नाका. हा समोरचा भाग आहे. त्या रोडनी तुम्ही गेलात ना तुम्हाला वरली नाका लागेल, महिंद्रा टॉवर वगैरे आहे ना तो भागाला. आणि हा समोरचा रस्ता आहे लोअर परेल स्टेशनसाठी. लोअर परेलचा नवीन ब्रिज ज्याला करी रोडकडे जायला तो आहे. ही दीपक टॉकीज आहे, खूप जुनी दीपक टॉकीज आहे ही, आता बंद अवस्थेत आहे. आता आपण लोअर परेल स्टेशनकडे चाललोय. हा लोअर परेलचा वडाचा नाकामध्ये फेमस सर्कल आहे. हा बघा, हा आहे लोअर परेल वेस्टर्न रेल्वेचा गॅरेज, म्हणजे आपण गाड्यांचा वर्कशॉप आहे, रेल्वे ट्रेनचा वर्कशॉप आहे. इथे गाड्यांचं रिपेरीकरण वगैरे असं करतात. आणि तुम्ही समोरून पाहता तो आपला लोअर परेलचं नवीन ब्रिज, लोअर परेल करी रोड स्टेशनला कनेक्ट होणारा. समोरून सात रस्त्याला पण जातं, वरली नाक्याला पण जातं, म्हणजे इथून सोयीस्कर रस्ता आहे हा. हा ब्रिज आता एक दोन वर्षापूर्वी चालू झालं. खूप मोठा ब्रिज आहे हा. ब्रिजच्या साईडची फुटपाथ पकडायचं, छोटी गल्ली आहे, त्या गल्लीने आपण पोचू लोअर परेल स्टेशनला. अगदी पाच मिनिटावर अंतरावर लोअर परेल स्टेशन. आता हा लोअर परेल स्टेशन परिसरातील मार्केट आहे, तिथे आपण पोचतोय. पाहता जो आपला लोअर परेल स्टेशन, हा लोअर परेल स्टेशन आहे. लोअर परेलमध्ये काही बँकांचे वगैरे असे हब आहेत, मोठे मोठे टॉवर आहेत. आणि लोअर परेल स्टेशन परिसरातील मार्केट. आता आपण पोहोचतोय करी रोड स्टेशनच्या जवळ. करी रोड स्टेशनच्या अलीकडची गल्ली आहे ही. इकडनं सरळ करी रोड स्टेशन.
आणि आता आपण येऊन पोचतोय करी रोड स्टेशन परिसर. हा करी रोड स्टेशनचा ब्रिज आहे. वरून मोनोरेलचं ट्रॅक आहे. जर मोनोरेल आली तर आपण ते कॅच करूच त्यांना, बघूया. आता आपण येऊन पोचतोय करी रोड स्टेशन, समोर करी रोड स्टेशन.
बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक दोन
आपण दादर वेस्टवरून प्रवासाला सुरुवात केली होती. आता येऊन पोचतोय करी रोड स्टेशन. म्हणजे वेस्टर्न रेल्वे कॅच केली आपण, आता सेंट्रल रेल्वे कॅच करतोय. समोरून ए सी रेल्वे ट्रेन आपली ए सी ठाणा पास होते. एक नंबरला लागले टिटवाळा ट्रेन, दोन नंबरला C S T train. C S T train आली, पण आपले टिटवाळा बाकी आहे. टिटवाळा चिंचपोकळीला आले आता. चिंचपोकळी स्टेशनच्या आसपास आले. इथून दिसेल बघा तुम्हाला, अंतर जास्त नाही चिंचपोकळी स्टेशनचा. दिसते बघा चौकी इथं. आता आपली पण ट्रेन आली टिटवाळा, ती पकडून पुढे जायचं आहे आपल्याला. हा ब्रिज तोडलाय त्यामुळे गर्दी जास्त असते.
आणि मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ आपण इथेच थांबवतो आहे. परेल स्टेशनला येऊन बसलो आहे. ट्रेनची दुसरी सफर करायची आहे आपल्याला. आणि सर्वांना विनंती आहे, हा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला, कमेंट करा, शेअर करा. बाकीच्या गोष्टी तुम्हाला सांगायची गरज नाही. जो लास्टचा एक बटन आहे, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आणि आपला पुढचा व्हिडिओ उद्या किंवा परवामध्ये दुसरा अपलोड करेल. हा नवीन एक पुन्हा वेगळा भाग घेऊन नवीन काहीतरी दाखवायचा प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ. इथेच थांबूया. Thank you very much. Take care.